नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं आर के जी अकॅडमी या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तरी पण आज आपण पाहणार आहोत अयोध्या राम मंदिर जी के दोन हजार चोवीस. अयोध्या राम मंदिर अयोध्या राम मंदिरचे काही महत्त्वपूर्ण प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत, आपण हे प्रश्न पाठच करायचे आहेत. प्रश्न पहिला, राम मंदिराचे भूमिपूजन कधी झाले? प्रश्न पहिला, राम मंदिराचे भूमिपूजन कधी झाले कधी झाले? उत्तर आहे दोन हजार वीस. प्रश्न दुसरा, कोणती नदी अयोध्येच्या इतिहासाची साक्षीदार मानली जाते? प्रश्न दुसरा, कोणती नदी अयोध्येच्या इतिहासाची साक्षीदार मानली जाते? उत्तर आहे सरयू. प्रश्न तिसरा, श्रीरामचे जन्मस्थान असलेल्या अयोध्येला इतर कोणत्या नावाने ओळखले जाते? प्रश्न तिसरा, श्रीरामचे जन्मस्थान असलेल्या अयोध्येला इतर कोणत्या नावाने ओळखले जाते? उत्तर आहे साकेत. प्रश्न चौथा, राम मंदिराची उंची किती असेल? प्रश्न चौथा, राम मंदिराची उंची किती असेल? उत्तर आहे एकशे एकसष्ट फूट. प्रश्न पाचवा, राम मंदिरात किती खांब असतील? प्रश्न पाचवा, राम मंदिरात किती खांब असतील? तर उत्तर आहे तीनशे ब्याण्णव. प्रश्न सहावा, राम मंदिरात किती मंडप असतील? प्रश्न सहावा, राम मंदिरात किती मंडप असतील? उत्तर आहे पाच मंडप. प्रश्न सातवा, खालीलपैकी कोण अयोध्येत राम मंदिर बांधत आहे? प्रश्न सातवा, खालीलपैकी कोण अयोध्येत राम मंदिर बांधत आहेत? उत्तर आहे चंद्रकांत. उत्तर आहे चंद्रकांत सोमपुरा. प्रश्न आठवा, राम मंदिर कोणाकडून बांधले जात आहे? प्रश्न आठवा, राम मंदिर कोणाकडून बांध बांधले जात आहे? उत्तर आहे श्री राम जन्मभूमी तीर्थ क्षेत्र. प्रश्न नववा, रामललचा प्राण प्रतिष्ठा कोणत्या तारखेला होईल? प्रश्न नववा, रामललचा प्राणप्रतिष्ठा कोणत्या तारखेला होईल? उत्तर आहे बावीस जानेवारी दोन हजार चोवीस.
प्रश्न दहावा, रामललाच्या जीवन अभिषेकासाठी किती काळ शुभ असेल? प्रश्न दहावा, रामललाच्या जीवन अभिषेकासाठी किती काळ शुभ असेल? उत्तर आहे चौऱ्याऐंशी सेकंद. प्रश्न अकरावा, राम मंदिर परिसराच्या चारही कोपऱ्यामध्ये काय होणार? प्रश्न अकरावा, राम मंदिर परिसराच्या चारही कोपऱ्यामध्ये काय होणार? उत्तर आहे चार मंदिरे. प्रश्न बारावा, कोणती ऐतिहासिक घटना अयोध्येच्या वादग्रस्त भूमीशी संबंधित आहे? प्रश्न बारावा, कोणती ऐतिहासिक घटना अयोध्येच्या वादग्रस्त भूमीशी संबंधित आहे? उत्तर आहे बाबरी मशीद पाडणे. प्रश्न तेरा, अयोध्या राम मंदिराचे भूमिपूजन आणि पायाभरणी कधी झाली? प्रश्न तेरा, अयोध्या राम मंदिराचे भूमिपूजन आणि पायाभरणी कधी झाली? उत्तर आहे पाच ऑगस्ट दोन हजार वीस. प्रश्न चौदा, अयोध्यास निर्णयानंतर राम मंदिर शिलान्यासाचे कुल किती दिवस लागतील? प्रश्न चौदा, अयोध्यास निर्णयानंतर राम मंदिर शिलान्यासाचे कुल किती दिवस लागतील? उत्तर आहे तीस वर्ष आठ महिने सत्तावीस दिवस. प्रश्न पंधरा, अयोध्या किस राज्य में स्थित है? उत्तर आहे उत्तर प्रदेश. प्रश्न सोळा, रामलाल की नवी मूर्ती ची उंची किती आहे? प्रश्न सोळा, रामलाल की नवी मूर्तीची उंची किती आहे? उत्तर आहे एकावन्न उंच. प्रश्न सतरा, अयोध्या बावीस जानेवारी दोन हजार चोवीस जलने वाली अनोखी अगरबत्ती किती फूट लांबीची आहे? प्रश्न सतरा, अयोध्या बावीस जानेवारी दोन हजार चोवीस जलने वाली अनोखी अगरबत्ती किती फूट लांब आहे? उत्तर आहे एकशे आठ फीट. प्रश्न अठरावा, बाबर किस वंश का शासक है? याचं उत्तर तुम्ही कमेंटमध्ये करायचं आहे.
प्रश्न एकोणीस, बाबर मस्जिद पाडण्यात आली त्यावेळी उत्तर प्रदेशाचे मुख्यमंत्री कोण होते? प्रश्न एकोणीस, बाबर मस्जिद पाडण्यात आली त्यावेळी उत्तर प्रदेशाचे मुख्यमंत्री कोण होते? उत्तर आहे कल्याण सिंग. प्रश्न वीसवा, अयोध्या राम मंदिर वादावरील सुनावणी किती दिवस चालली? प्रश्न वीसवा, अयोध्या राम मंदिर वादावरील सुनावणी किती दिवस चालली? उत्तर आहे चाळीस दिवस चालली. प्रश्न एकवीस, न्यायमूर्ती रंजन गोगोई यांच्याशिवाय अयोध्या वादावर निकाल देण्यात इतर चार न्यायाधीश कोण होते? प्रश्न एकवीस, न्यायमूर्ती रंजन गोगोई यांच्याशिवाय अयोध्याच्या वादावर निकाल देण्यात इतर चार न्यायाधीश कोण होते? उत्तर आहे वरील सर्व. प्रश्न बावीस, बाबरी मस्जिद कधी बांधणी गेली? प्रश्न बावीस, बाबरी मस्जिद कधी बांधणी केली? उत्तर आहे पंधराशे अठ्ठावीस. प्रश्न तेवीस, अयोध्या वादावर सर्वोच्च न्यायालयाने अंतिम निकाल कधी दिला? प्रश्न तेवीस, अयोध्या वादावर सर्वोच्च न्यायालयाने अंतिम निकाल कधी दिला? उत्तर आहे नऊ नोव्हेंबर दोन हजार एकोणीस. प्रश्न चोवीस, नुकतेच चार लाख दिवे लावून तुमचे नाव गिनीज बुकमध्ये कोणत्या ठिकाणी नोंदवले गेले? प्रश्न चोवीस, नुकतेच चार लाख दिवे लावून तुमचे नाव गिनीज बुकमध्ये कोणत्या ठिकाणी नोंदवले गेले? उत्तर आहे अयोध्या. प्रश्न पंचवीस, उत्तर प्रदेशाचे सध्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? प्रश्न पंचवीस, उत्तर प्रदेशाचे सध्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? उत्तर आहे योगी आदित्यनाथ. प्रश्न सव्वीस, उत्तर प्रदेशाचे राज्यपाल कोण आहेत? प्रश्न सव्वीस, उत्तर प्रदेशाचे राज्यपाल कोण आहेत? उत्तर आहे आनंदीबेन पटेल. प्रश्न सत्तावीस, राज्यघटनेच्या कोणत्या कलमानुसार सर्वोच्च न्यायालयाने केंद्र सरकारला अयोध्येतील वादग्रस्त दोन पॉईंट सत्याहत्तर एकर जागेवर मंदिर साठी ट्रस्ट स्थापन करण्याचे आणि मस्जिद बांधण्यासाठी पाच एकर जमीन मुस्लिमांना देण्याचे आदेश दिले? उत्तर आहे कलम एकशे बेचाळीस. प्रश्न अठ्ठावीस, अयोध्येचे बदललेले नाव काय होते? प्रश्न अठ्ठावीस, अयोध्येचे बदललेले नाव काय होते? उत्तर आहे फैजाबाद. प्रश्न एकोणतीस, वादग्रस्त जमिनीवर बांधलेली बाबर मस्जिदची रचना कधी पाडण्यात आली? प्रश्न एकोणतीस, वादग्रस्त जमिनीवर बांधलेली बाबरी मस्जिदची रचना कधी पाडण्यात आली? उत्तर आहे सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णव. प्रश्न तीस, बाबरी मस्जिद एकोणीसशे ब्याण्णवमध्ये पाडण्यात आली त्यावेळी भारताचे पंतप्रधान कोण होते? प्रश्न तीस, बाबरी मस्जिद एकोणीसशे ब्याण्णवमध्ये पाडण्यात आली त्यावेळी भारताचे पंतप्रधान कोण होते? तर उत्तर आहे पी व्ही नरसिंह राव. उत्तर आहे पी व्ही नरसिंह राव. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण की मित्रांनो असे व्हिडिओ तुम्हाला मी रोज टाकीत असणार. आणि ज्यांना कोणाला पी डी एफ पाहिजे असेल त्यांनी माझ्या टेलिग्रामला जॉईन करा, तिथे तुम्हाला सर्व प्रकारचे पी डी एफ भेटून जातील.